News forward. News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची सर्वात मोठी बातमी. शिक्षण समन्वयक संघाचे राज्य समन्वयक ज्ञानेश चव्हाण यांनी मानले आभार. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. महाराष्ट्र राज्य खाजगी शिक्षक संघटनेच्या वतीने देण्यात येणारा प्रेरणादायी शिक्षकरत्न पुरस्कार टेंभुर्णी, तालुका जाफराबाद येथील सेठ एकनाथ भगवानदास काबरा विद्यालयाच्या प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक तथा स्वराज्य शिक्षण संघटनेचे राज्याध्यक्ष तसेच शिक्षक समन्वय संघाचे राज्य समन्वयक ज्ञानेश्वर चव्हाण यांना प्रदान करण्यात आला आहे. स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र, मानाचा फेटा असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. चव्हाण हे विनाअनुदानित लढ्यातील लढाऊ बाण्याचे शिलेदार आहेत. अकोला येथे आयोजित कार्यक्रमात अकोला लोकसभा मतदारसंघाचे खासदार अनुप धोत्रे आणि अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार किरणराव सरनाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार प्रदान करण्यात आला. श्री चव्हाण यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल महेश शिक्षण संस्थेचे शिक्षक, महेश शिक्षक संस्था, महेश पतसंस्था, शिक्षक समन्वय संघ, जाफराबाद तालुका शिक्षक पतसंस्था, राजर्षी शाहू महाराज खाजगी शिक्षक व कर्मचारी पतसंस्था, नवभारत शिक्षक व कर्मचारी पतसंस्था, युगंधर प्रतिष्ठान व मित्र परिवाराने त्यांचे अभिनंदन केले. यावेळी श्री चव्हाण यांनी सर्वांचे आभार मानले.
महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक संघ संस्थापक अध्यक्ष आमचे मित्र सन्माननीय मनीष गावंडे यांच्या वतीने मला अकोला या ठिकाणी शिक्षकरत्न हा पुरस्कार दिला, त्याबद्दल मी संपूर्ण टीमचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. या पुरस्काराने निश्चितच जे आमचे अंशतः अनुदानित शिक्षक आहेत, या चळवळीमध्ये काम करणारा अजून प्रेरणा मिळेल. कारण पुरस्कार कुठलाही असतो, हा त्या पुरस्काराच्या पाठीमागं केलेल्या कामाची ती एक पोचपावती असते आणि निश्चितच ही पोचपावती या पुरस्काराच्या माध्यमातून मला मिळाली, त्याबद्दल मी संपूर्ण टीमचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.